मैं कैसी लग रही हूँ? एक इनाम तो दो।
Reina.
Baby, मैं कैसी लग रही हूँ? एक इनाम तो दो।
Reina.
Baby, मैं कैसी लग रही हूँ? एक इनाम तो दो।
Reina.
Baby.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय, अतिशय मजेदार व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. महिलेने नवऱ्याला विचारलं, हबी मी कशी दिसते? आणि ज्या पद्धतीनं तिच्यावरती जो फटका बसलाय तो फटका पाहून निश्चितच या सगळ्या गोष्टींकडे बायकांचं काय म्हणणं असतं हे तुमच्या लक्षात येईलच. तर नवऱ्याच्या डोक्यामध्ये तीव्र अशी सनक गेली आणि पुढे हे काही सगळं घडलेलं आहे आणि नेटकरी पूर्ण शॉक झालेले आहेत. हल्ली अनेक जण रील्स, ब्लॉग बनवताना दिसतात. काही जण तर अगदी उठता बसता प्रत्येक गोष्टीची माहिती ब्लॉगद्वारे सोशल मीडियावर शेअर करत असतात. परंतु सोशल मीडियावर सतत सक्रिय राहणं, ब्लॉग बनवणं प्रत्येकालाच आवडत नाही. ब्लॉग, रील्सची आवड असणारी आणि या सगळ्यांची आवड नसणारी माणसं जेव्हा एकाच घरात असतात तेव्हा या गोष्टीवरून सतत ताशेरे उडताना दिसतात. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत ही अशीच एक घटना पाहायला मिळते. घर बसल्या आपल्या खाजगी आयुष्यातील गोष्टी ब्लॉगद्वारे शेअर करून अनेक जण महिन्याला चांगले पैसे कमवत आहेत. त्यामुळे आता प्रत्येकजण हाच व्यवसाय करायचा असं ठरवून या व्यवसायात उतरायला लागलेत. नोकरी करण्याव्यतिरिक्त फक्त ब्लॉग बनवायलाच ते पसंती देत आहेत. या व्हिडिओतली महिला देखील पतीजवळ उभी राहून ब्लॉग बनवायला सुरुवात करते, परंतु यावेळी तिच्याबरोबर असं काहीतरी होतं जे पाहून सगळेच अवाक होतात. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका महिलेचा पती स्वयंपाकघरात कणिक मळताना दिसतोय. यावेळी ती जिथे जाते आणि ब्लॉग सुरू करून पतीच्या बाजूला उभी राहून त्याला मी कशी दिसते हा प्रश्न विचारते. यावेळी पतीच्या डोक्यात तीव्र सनक जाते आणि तो सरळ तिच्या तोंडावर जोरात चापट मारतानाचा हा व्हिडिओ आहे. हा प्रचंड व्हायरल झालेला व्हिडिओ आहे आणि या व्हायरल व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.